पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर येथे एका टॉवरमधील तेराव्या मजल्यावर अचानक आग लागल्याची घटना बुधवारी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान घडली. आग लागल्याची माहिती मिळताच सिडको आणि पनवेल महापालिका अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीमुळे धुराचे वाढते लोट पाहता इमारत पूर्णपणे खाली करण्यात आल्याची माहिती अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. खारघर सेक्टर पस्तीस मधील गीतांजली टॉवरच्या इमारतीतील तेराव्या मजल्यावरील एका घराला दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग लागली तेव्हा काळ्या रंगाचे धूर आकाशात झेपावत असल्याने नागरिकांनी याची माहिती पोलीस आणि अग्निशामक दलाला दिली. आग लागल्याचे समजताच इमारतीतील नागरिकांनी बाहेर गॅलरीत धाव घेतली. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून दोन तासाने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या घटनेने स्थानिक रहिवाशांमध्ये घबराट पसरली होती. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले.